अंधांच्या सर्वांगीण विकासासाठी लुई ब्रेल यांनी स्पर्शलिपीचा शोध लावला. या स्पर्शलिपीमुळे अंधांचं आयुष्य प्रकाशमान होऊन गेलंय. अशा या थोर संशोधक लुई ब्रेल यांची 210वी जयंती तिसगाव केंद्रामधील चैतन्य कानिफनाथ आश्रमशाळा मढी इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित मुंबई या संस्थेचे सदस्य इथे आवर्जून उपस्थित होते. स्पर्शलिपीचे संशोधक लुई ब्रेल यांची जयंती ही जागतिक ब्रेल दिन म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. तिसगाव केंद्रामधील चैतन्य कानिफनाथ आश्रमशाळा मढी इथे स्पर्शलिपीचे संशोधक लुई ब्रेल यांची जयंती जागतिक ब्रेल दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली आहे. महात्मा लुई ब्रेल यांच्या 210व्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादन सहकारी संस्था मर्यादित मुंबई या संस्थेचे सदस्य आश्रमशाळेमध्ये उपस्थित झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन आणि लुई ब्रेल यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्र अंध औद्योगिक संस्थेचे अध्यक्ष श्री शेख सय्यद नानू यांनी अंध संस्थेचं कार्य कसं चालतं याविषयी शाळेमधील विद्यार्थ्यांना माहिती करून दिली आहे. श्री दिनेश महाजन यांनी आलेल्या पाहुण्यांचा यावेळी परिचय करून दिला. त्यानंतर शाळेमधील विद्यार्थी अमर पवार आणि प्रियंका भोसले यांनी लुई ब्रेल यांच्या जीवनावरती आधारित भाषण केलंय. लुई ब्रेल यांनी स्पर्शलिपीचा शोध लावल्यामुळे अंधांच्या जीवनामध्ये मोठा बदल झालाय आणि ते स्वतःच्या पायावरती उभे राहिले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झालाय, असे श्री देवबा पवार यांनी स्पष्ट केलंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रत्नपारखी साहेब आणि पोलीस उपनिरीक्षक महेश बेंडकोळे साहेब हे देखील इथे उपस्थित होते. त्यांनी शाळेमधील मुलांना खाऊचं वाटप केलंय आणि लुई ब्रेल यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सौ सुधा म्हात्रे यांनी लुई ब्रेल यांच्या कार्यावरती आधारित कविता सादर केली आहे. या कार्यक्रमासाठी रेणुका माता जिव्हाळा संस्थेचे व्यवस्थापक श्री दीपक साळवे तसेच शिवाजी नागराळे, विश्वनाथ सावंत, सूर्यकांत व्यवहारे, ऋषिकेश कोठारे, मोहन महाराज, गंगाधर शिंदे, नामदेव धायतडक, गणेश केकाण हे देखील इथे उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन आश्रमशाळेचे शिक्षक श्री सुरसे सर यांनी केलंय, तर आभार श्री दिनेश महाजन यांनी मानलेत. तसेच शाळेमधील कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्व अंधजन बांधवांनी कानिफनाथांच्या समाधीचं दर्शन घेऊन प्रसादाचा आस्वाद घेतलाय. यावेळी माजी सरपंच श्री देवीदास मरकड यांनी विशेष सहकार्य केलंय.
आम्ही रोजच्या कामाच्या याच्यात प्रत्येक गावाला भेट देतो आणि कामं पाहिली जातात. इथं साळवे सरांचं जे काम आहे सर्वसाधारण मनुष्य आहे आणि त्याने एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम आणि समाजकार्य ते करत आहात. त्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. आजच्या लॉस ब्रेन साहेबांच्या 110व्या जन्मदिनानिमित्त आज आपण मला इथं बोलवून मला दोन शब्द बोलायची संधी दिली. मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
दिनेश सर आणि मी कॉलेजला बरोबर होतो पाथर्डीला. तो साकेगावरून पाथर्डी स्टँडवर यायचा आणि मी पाथर्डीत राहायचो आणि त्याला हाताला धरून मी कॉलेजला घेऊन जायचो. कॉलेजला गेल्यानंतर तो वर्गात बसायचा आणि मी मित्रांच्या बरोबर चकाट्या मारत बसायचो. नंतर त्याचं फळ वाईट मिळतं, मला नोकरी वगैरे नाही लागली तो भाग वेगळा, पण शिकलंच पाहिजे. मी माझी चूक सांगतो तुम्हाला. तर आता जास्त काय बोलत नाही, पण एक सांगतो दिनेश सर, शेख साहेब, ही संस्था रोख स्वरूपात कोणती मदत स्वीकारत नाही. मला माफ करा, आम्ही वस्तू रूपाने घेऊ किंवा हे नाही, नाही, रोख स्वरूपात घेत नाही सर, काहीच नाही.
जयंतीच्या निमित्ताने मुंबईहून महाराष्ट्र अंधबधिर उत्पादक सहकारी संस्था मर्यादित मुंबई यांच्या वतीने ही संस्थेची परंपरा जी आहे, दरवर्षी वेगवेगळ्या भागात जाऊन अंध व्यक्तींचा जनजागृती कसा करता येईल किंवा अंध लोक काय करू शकतात त्याचा त्याला जर संधी दिली ते स्वतःच्या पायावर कसे उभे राहू शकतात आणि ही गोष्ट इथे असलेले बालगोपाळ यांना कळावी आणि भावी आयुष्यात त्यांच्याकडून मदत व्हावी हा दृष्टिकोन ठेवून जाणून बुजून यावर्षी आम्ही लोकांनी अहमदनगर परिसर निवडला आणि इथे हा कार्यक्रम यशस्वीरित्या बालगोपाळासोबत केला. त्याबद्दल मी या बालगोपाळाचे धन्यवाद देतो.
सचिन दिनकर, C 24 तास, पाथर्डी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.